खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.
मार्कंडेय ऋषी पर्वतावर दुर्गंधी, पावित्र्य धोक्यात. कळवण तालुक्यातील श्री क्षेत्र मार्कंडेय ऋषी पर्वत तीर्थस्थानावर होणाऱ्या स्नानाच्या पद्धतीमुळे पर्यावरणावर आणि जलाशयांवरील जीवांवर होणारा दुष्परिणाम दिवसेंदिवस वाढत आहे. येथे श्रद्धाळू नागरिक शनी, सोमवती आणि अमावस्येच्या दिवशी स्नान करण्यासाठी मोठ्या संख्येने येतात. त्यांची अशी श्रद्धा आहे की या ठिकाणी स्नान केल्याने आरोग्य सुधारते. मात्र स्नानानंतर वापरलेले कपडे तेथेच सोडले जातात. याशिवाय स्नानासाठी वापरले जाणारे साबण, डिटर्जंट, घाम आणि अन्य घाण थेट जलाशयांमध्ये मिसळते. यामुळे पाण्याचे प्रदूषण वाढते आणि त्याचा विपरीत परिणाम जलचर जीवांवर होतो. या समस्येबद्दल पर्यावरणप्रेमी आणि स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र चिंता व्यक्त केली जात आहे. एमजी न्यूजसाठी रवींद्र आहेर, कळवण.